शेतकरी मित्रांनो, आज आपण शिवतर या गावी आलेलो आहोत.
नमस्कार नमस्कार कालिदास.
मी सातारा जिल्ह्यात बायोड्रीमचे प्रतिनिधी म्हणून काम करतो. आपण या शिवतर या गावी हळदीला आपली बायोड्रीमची प्रोडक्ट दिली होती आणि त्यांचा रिझल्ट आपण शेतकरी बांधव आहे त्यांच्या तोंडून ऐकूया काय केलं होतं आणि कशी हळद आलेली त्याचा रिझल्ट पाहूया आपण. नमस्कार दादा, तुमचं नाव आणि गाव सांगा.
नमस्कार नमस्कार. माझं नाव कालिदास विनायक साबळे, मुक्काम पोस्ट शिवतर, तालुका जिल्हा सातारा. मी बायोड्रीम ह्या कंपनीचे प्रॉडक्ट वापरले, हळदीसाठी वापरलेले. तर त्याच्या दोन आळवण्या, दोन फवारण्या घेऊन घेतलेल्या होत्या. तर त्या वेळेपासून आम्हाला हळदीच्या पिकात चांगलं उत्पादनाची आशा होती. ज्या आमची अपेक्षा होती त्या पद्धतीनं उत्पादन निघाले. जसं
आज आपण बघितलं तर पावसाळा या वर्षी जास्त होता, हळदीच्या परिसरातले हळदी जरा खराब झालेले. तुम्हाला बायोड्रीमचं प्रोडक्ट वापरून तुम्हाला काय रिझल्ट आला असं वाटतंय?
चांगला चांगला रिझल्ट आला.
हां,
आता बघतायच तुम्ही, हा ढीग, हे गंडे चांगले अपेक्षेपेक्षा चांगले पोचलेत, म्हणजे पोषण त्याचं चांगलं झालं.
गंडे
त्याच्यामुळं
तुम्हाला आता गुंठ्याला काय उत्पादन निघेल असं वाटतंय?
सर्वसाधारण गुंठ्याला 85 ते 100 पर्यंत निघल, ह्या दरम्यान निघल.
किलो निघेल? हा, हळद.
हा किलो वाळून पॉलिश झालेली.
हां हां, कारण आता हे आपण व्हिडिओमध्ये बघतो गंडे मजबूत आहेत, त्यांनी हळद 2 दिवस झाले काढलेले.
म्हणजे
आपण त्यांच्याच इथं बसलेलो आहोत. त्यांना आपल्या शेतकरी बांधवांना काय सांगाल या बायोड्रीमच्या प्रोडक्ट बद्दल?
बायोड्रीमच्या प्रॉडक्टबद्दल काही शंका नाही, एक नंबर आहेत. कारण त्यांचे फवारण्या दोन आणि आळवण्या दोन असे मी घेतल्यात.
हां,
तर नेहमी माझी हळद असते, त्याच्यापेक्षा यंदा एक 5 ते 10 किलोनं उत्पादन वाढले. सर्वसाधारण माझं उत्पादन 70 ते 85 होतं, पण आता 85 ते 100च्या दरम्यान जाईल.
ओके. आता आपण बघितलं तर गेल्या वर्षी हे हळदीचे चांगले शेतकरी, सदन शेतकरी म्हणून गेल्या वर्षी त्यांनी आपल्याला सांगितलं, पाठीमागे आम्ही व्हिजिट दिली तेव्हा 17 लाखापर्यंत त्यांनी हळद काढली होती. यंदा तर त्यांच्या जास्त अपेक्षा आहेत. हळदीचं उत्पन्न आपण मागं पाठीमागं बघतोय. आम्ही त्यांचा पूर्वी पण व्हिडिओ काढला होता. हळद त्यांची जवळजवळ 5 ते 6 फूट उंचीची होती. त्यांचा व्हिडिओ पण तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळेल. नंतर तुम्ही आपल्या परिसरातील शेतकऱ्यांना काय सांगाल?
बायोड्रीमचे प्रॉडक्ट वापरावेत लोकांनी, आणि बायोड्रीमच्या प्रॉडक्टमुळं रासायनिक खतात पण चा वापर कमी होतोय.
हां, खर्चात कमी होतं.
म्हणजे रासायनिक खतात जर आपले 10,000 वाचले तर इकडं बायोड्रीमचे 5,000 रुपये बायोड्रीमचे प्रॉडक्ट वापरले तरी काय अडचण नाही, मग तरी पण 5,000 वाढून उत्पादनात वाढ होते.
ठीक आहे, तुम्ही या उत्पादन शेतकऱ्यांना काय सांगाल?
तेच की बाबा तुम्ही रासायनिक खताचा वापर कमी करून बायोड्रीमचे प्रॉडक्ट वापरा, खर्चावरती नियंत्रण राहील आणि उत्पादन वाढेल, जमीन चांगली सुपीक राहते.
जमीन चांगली राहील, पर्यावरणावर आपण पर्यावरणाचा ऱ्हास टाळता येईल.
हो हो, त्यात काही वादच नाही. आता हे काय पावसाचे अतिपावसानं पण उत्पादन कसं आलं हे आपल्या डोळ्यासमोरच आहे.
हां हां.
एवढा हा माल कुठं पोचलेला आत्ता तर माझ्या माहितीप्रमाणे मी माझं आहे म्हणून सांगतो असं नाही, बघा कोणी एवढा माल पोचलेला नाही.
तुम्ही याबाबत समाधानी आहात का?
अत्यंत अत्यंत समाधानी.
मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.